jayant patil बोलतायत, थेट जाऊया.
मध्ये मिटिंग झाली. मुरुडचे आमचे दोन कार्यकर्ते त्यांनी घेतले होते, पण शिडीची मिटिंग झाली, रोहित पवार त्या ठिकाणी होते. रात्री 8 वाजेपर्यंत मिटिंग झाली, 4 वाजल्यापासून. मला वाटतं की अनेक वेळा आम्ही रायगड लढलो, पण आज रायगडमधला मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात एकतर्फी हा तटकरे विरोधी आहे आणि त्याचा मोठा फायदा आज आम्हाला होणार आहे.
शरद पवार जे शेकापमधनं बाहेर पडले आणि भाजपमध्ये गेले, ते देखील त्या लोकसभा मतदारसंघावरती दावा ठोकताना पाहायला मिळत आहेत. ते बावनकुळेंची लवकर भेट घेणार आहेत तटकरेंच्या विरोधात. कुठेतरी भाजपमध्ये देखील असंतुष्टता पाहायला मिळते.
मग ते राहिले तर बरं झालं, तुला पहिले पेढे देऊन टाकेल, राहिलं तर त्याला प्रश्न नाही आहे. मग काय एकदम एकतर्फीच होईल, पण तसं होणार नाही. धैर्यशील पाटलांना भाजप हा वेगळा पक्ष आहे, तसं तिथे करता येत नाही, त्याच्यामुळे मला नाही वाटत ते होईल. झालं तर मग आनंद आहे, तुला पेढे देईन आधीच.
शरद पवारांची सभा होणार आहे का? शरद पवारांची रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सभा होणार आहे का? त्याचं शेड्यूल काही ठरलंय का?
नाही, शरद पवारांच्या 3 तरी सभा आम्ही मागितलेल्या आहेत, पण राष्ट्रीय पातळीवरचे आघाडीचे नेते पण रायगडमध्ये येतील.
सर, माढा लोकसभा मतदारसंघावरती शेकापचा दावा आहे का? कारण की ज्या पद्धतीने धैर्यशील पाटील आता जे विजयसिंह मोहिते पाटील पुतणे आहेत, ते शरद पवार यांच्या संपर्कात आहेत, ते राष्ट्रवादीमध्ये येण्यास इच्छुक आहेत आणि तिथे तुम्ही देखील दावा ठोकलाय की शेकापला एक तरी लोकसभेची जागा
असा दावा नाही आहे. विजयसिंग मोहिते पाटलांच्या घरात मिटिंग झाली, मी सहज त्यांना भेटायला गेलो होतो, परंतु त्याच्यानंतर सगळे लोक तिथे आले, रामराजे आले, अमुक आले, म्हणजे मी आलो म्हणून ते जवळ आहे 50-60 किलोमीटरवर सगळे, आणि एक मोठी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये ठरलेलं आहे, पहिला क्लेम धैर्यशीलला, दुसरा क्लेम अनिकेत देशमुख शेकाप पक्षाला, हा फिक्स ठरलेला आहे, त्याच्यामध्ये काय बरंच नाही. ते नाही राहिले तर आम्ही राहणार, पण पहिला क्लेम त्यांना दिलेला आहे आणि मला वाटतं कोणी मागे जाईल असं दिसत नाही.